नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. कोणत्याही शुभप्रसंगी महिला सगळ्यात जास्त साडी नेसणेच पसंत करतात. भारतात अनेक प्रकारच्या साड्या मिळतात. या सगळ्या साड्यांची एक युनिक डिझाईन आणि पॅटर्न आहे. इतकेच नाही तर प्रत्येक साडीचे काही ना काही वैशिष्ट्य सुद्धा आहे. बांधणी साडी ही सुद्धा एव्हरग्रीन साड्यांपैकी एक आहे. तर या बांधणी साडीचे सध्याचे काही नवीन डिझाईन्स आणि रंग आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. सध्या बांधणी साडीची ही एक नवीन डिझाईन किंवा पॅटर्न सुद्धा खूप ट्रेंडिंग आहे. जॉर्जेटच्या या साडीला हेवी डिझायनर लेस असल्यामुळे तुम्ही कोणत्याही खास प्रसंगी ही साडी सहज नेसू शकता. जूट सिल्क फॅब्रिकची ही बांधणीची साडी सुद्धा सध्या खूप फॅशनमध्ये आहे. ही साडी तुम्ही बाहेर येण्या जाण्यासाठी किंवा रोजच्या वापरासाठी देखील नेसू शकता. आता तर पैठणी साड्यांमध्ये देखील अशा प्रकारचा बांधणी पैठणी हा नवीन प्रकार आला आहे आणि पैठणीच्या या नवीन प्रकाराला सुद्धा महिला पसंती देताना दिसत आहेत. या बांधणी साड्यांचे वैशिष्ट्य म्हणजे या साड्यांचे रंग छान ब्राईट असतात. या साडीच्या काठांमुळे ही साडी अधिकच आकर्षक दिसत आहे. या साडीचे रंग व रंगसंगती दोन्हीही खूप सुंदर व आकर्षक आहेत. लाल, केशरी, गुलाबी, मल्टी कलर अशा वेगवेगळ्या रंगांमध्ये या साड्या मिळतात. सध्या यामध्ये अनेक नवीन कलर सुद्धा बघायला मिळतात. काही बांधणी साड्यांवर अशा प्रकारचे वर्क देखील केलेले असते. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.